नमस्कार मैत्रिणींनो, Blouse_cutting या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. तर आज आपण इथं 28 साईजचा कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत. पूर्ण उंची आहे 12.5 अधिक 1 इंच 13.5, कंबर आहे 28, 28चा चौथा भाग 7 अधिक 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन 8.5 इंच. आता इथं बॉक्स बनवून घ्यायचा आहे, कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण इथं बॉक्स तयार करून घेतलेला आहे. शोल्डर 5 इंच, मुंडा 5 इंच, छातीची घडी मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी 1 इंच आणि समोरच्या अर्धा इंच. आता इथं आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. शोल्डर इथं 3 इंच, 2 इंचाची गळा रुंदी, समोरचा गळा आहे 5, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून 5.5 घेतलेला आहे. खाली गळा रुंदी 2.5 इंच. इथं बॉक्स तयार करून घ्यायचा, 1 इंचाहून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टीसाठी 3 इंच, इथं 2.5 इंच. आता इथून आपल्याला आकार देत न्यायचा आहे या पद्धतीने. कटोरी 4.5 इंच, इथून 2.25 आणि 2.5 इंचावर पॉईंट दिला. गळ्याच्या 1 इंचापासून आकार देत न्यायचा आहे, कट करायचा आहे. दोन्ही भाग सेपरेट करून घ्यायचे आहेत. आता इथं आपले दोन्ही भाग सेपरेट झालेले आहेत. आता मागच्या मुंड्याची गोलाई आपल्याला अर्धा इंच कट करायची आहे, गळा कट करायचा आहे.
क्रॉसपट्टी कट करायची, कटोरीसुद्धा कट करायची आहे. इथं सर्व भाग आपले कट करून झालेले आहेत, बघू शकता. तर याच्यामध्ये आपल्याला कटोरी वाढवायची आहे. क्रॉसपट्टीसुद्धा अर्धा इंचाने कपड्यावर वाढवायची. कटोरी वाढवण्यासाठी हा पेपर घेतलेला आहे. आता ही कटोरी जशी आहे तशी आपल्याला इथं आखून घ्यायची आहे. तर इथं 1.25 इंच वाढवायचा आहे. दोन्ही भागाला आपल्याला सव्वा सव्वा इंचाने वाढवायचं आहे. आता निम्म करायचं. इथून खाली आपल्याला 1.25 इंच आणि वर 1 इंच, इथं पाव पाव इंच दोन्ही साईडला वाढवायचं आहे. आता हे जोडून घ्यायचं आहे. इथून आकार द्यायचा आहे कटोरीला. आता हा पॉईंटसुद्धा इथं जोडून घ्यायचा आहे. 1.25 इंच, इथं 1.25 इंच कटोरीचा टक्स जोडून घ्यायचा. आता कट करून घ्यायचे आहे. तर आता आपली कटोरी कट करून झालेली आहे. इथं समोरच्या भागाचे सर्व पार्ट आपले तयार आहेत. तर इथं वाढवायचे आहे क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच. 2 इंच गळा रुंदी, 8.5 इंच गळा आहे आपला मागचा, खाली 2.5 इंच गळा रुंदी. बॉक्स बनवून घ्यायचा. 1 इंचावर आकार देऊन घ्यायचा. मागच्या टक्ससाठी इथं 3.5 इंच, वर 4 इंच, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच आणि हा टक्स जोडून घ्यायचा. आता कट करायचा आहे गळा. तर हा मागचा पार्ट आपला तयार आहे. बघू शकता इथं दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत.
अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीची लांबी आहे 4 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे, 5 इंच. रुंदीसाठी छातीचा चौथा भाग 7 इंच, कॅप हाईट 2 इंच, वर 1.5 इंच, इथून 1.5 इंच आकार द्यायचा आहे. अर्धा इंच आतमध्ये घेऊन समोरच्या मुंड्यासाठी आकार द्यायचा आणि दंडघेर 4 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन जोडून घ्यायचं आहे. आता कट करून घ्यायचं. तर ही झाली आपली बाही. तर इथं अर्धा इंच मुंड्याचं कट करायचं आहे. एकदम परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.